PunyashlokAhilyadevi होळकर यांच्या जयंतीनिमित्त शहरात भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. ढोलताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषेत नागरिकांनी सहभाग घेत शोभायात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सामाजिक आणि ऐतिहासिक देखाव्यांनीही उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. PunyashlokAhilyadevi होळकर यांच्या जयंतीनिमित्त शहरात भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आणि या शोभायात्रेला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. कुशल प्रशासक, न्यायप्रिय राणी आणि जनतेसाठी जीवन अर्पण करणाऱ्या अहिल्यादेवींच्या कार्याचा गौरव आणि शोभायात्रेद्वारे करण्यात आला. शोभायात्रेमध्ये विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक देखावे सादर करण्यात आले होते. अहिल्यादेवींच्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण टप्पे, त्यांनी उभारलेले घाट, मंदिरे आणि समाजहिताच्या योजना यांचे भव्य देखावे आकर्षक ठरले. ढोलताशाच्या निनादात पारंपरिक वेशभूषेत सजलेली महिला, युवती, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. काही ठिकाणी बँड पथकाचे सादरीकरण झाले, तर काही ठिकाणी पालख्या आणि फलकांनी अहिल्यादेवींच्या विचारांचे दर्शन घडवले. शोभायात्रा शहराच्या प्रमुख मार्गांवरून साजऱ्या उत्सवाच्या वातावरणात मार्गक्रमण करत होती. या उपक्रमामुळे नागरिकांना इतिहासाची नव्याने ओळख झाली आणि अहिल्यादेवींच्या कार्यातून प्रेरणा घेण्याची संधी मिळाली. आयोजक संस्था, सामाजिक संघटना आणि स्थानिक नागरिकांनी केलेल्या सहकार्यामुळे हा उपक्रम अधिक प्रभावी झाला. PunyashlokAhilyadevi होळकर यांच्या स्मृतीला अभिवादन करत ही शोभायात्रा केवळ परंपरेची नव्हे, तर संस्काराची आणि प्रेरणेची साखळी ठरली.